पिंटू शेट कोण नाहीये. हो मॅडम कोण नाहीये, थांबा.
हा.
अहो सरपंच तिथं कोणतरी आहे, तुम्ही माझ्यासोबत चला ना. मॅडम चला, मॅडम चला तुम्ही माझ्यासोबत.
अहो ना, अहो अहो नाही मॅ ऐका.
आहे तिथे कुणीतरी, चला.
बरं तुम्हाला मी इथं का बोलवले माहिती का?
नाही.
नाही.
उद्या आहे ना आपल्या गावामध्ये जिल्हा अधिकारी कार्यालयातून ना एक निरीक्षक येणार आहे.
कशासाठी?
अरे आपल्या गावात आहे ना प्रत्येक घरोघरी आपण सुलभ शौचालय बांधून दिलेले आहे,
हा.
हा.
तरी पण काही जण आहेत ना उघड्यावर जातात, तर त्याची पाहणी करण्याकरता ते येणार आहेत.
अहो सरपंच, पण आपल्या गावात तर तसं उघड्यावर कुणी जात नाही. सुलभ शौचालय जेव्हापासून बांधलंय ना सगळे त्याचाच वापर करतात.
अरे ते सगळं मला माहिती आहे, पण असं नको व्हायला कावळा बसायला आणि फांदी मोडायला. आपण आहे ना त्याच्यासाठी लक्ष ठेवलंच पाहिजे.
पण ते त्यांना कसं काय कळलं?
अरे आपल्या गावाविरुद्ध आहे ना कोणत्या तरी महाभागाने ना तक्रार दिली तिथं.
होय.
हा आणि काय होतंय माहिती आहे का, जर त्या कार्यालयातून मॅडम आल्या आणि त्यांना जर रेड आणि कोणी जर सापडलं, जर पकडलं, तर आपल्या गावाला जो ग्रामपंचायतला स्वच्छता निधी येतोय ना तोच बंद होऊन जाईल.
हम्म.
अरे बापरे.
बरं आता स्वच्छता निधी जर बंद झाला तर आपल्याला म्हणजे गावाचं सगळं स्वच्छता म्हणजे जे काय झाड लोट कचरा घंटा गाडी याला त्याला ड्रायव्हरला पगार वगैरे सगळे ते जातं आपलं त्याच्यातून, ते ते
हम्म.
हम्म.
सगळं बंद होईल.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
ते अवघड होईल सगळंच. हा.
तसं नाही झालं पाहिजे.
म्हणून मग मी काय म्हणलं माहिती आहे का, ही जबाबदारी तुमच्यावर सोपवतो की बाबा उद्या सकाळी ना म्हणजे असं उघड्यावर कोणी गेलं नाही पाहिजे.
हा.
सरपंच तुम्ही त्याची काळजी करू नका, आम्ही मॅनेज करतो ते.
हा
हा.
आम्ही लक्ष ठेवतो, काय विषय नाही.
हा.
हा ना,
कसं आहे, महिलांवरती आम्ही लक्ष ठेवतो म्हणजे टेन्शन.
हा.
आम्ही ठेवतो.
पुरुषांवर आम्ही ठेवतो.
हा.
हा मग काय सोपं होऊन जाईल.
हा.
हम्म.
म्हणजे सगळ्यांनी जर या कामामध्ये जर सहभाग घेतला तर आपलं म्हणजे मॅडम निरीक्षक आले की त्यांना कोणी सापडणार पण नाही आणि आपला स्वच्छता निधी पण बंद होणार नाही.
सरपंच तुम्ही ना अजिबात टेन्शन घेऊ नका. आजच सगळ्यांच्या घरोघरी जाऊन सांगतो की उद्या सकाळी उघड्यावर कोणी दिसला नाही पाहिजे. जर का कोणी दिसला तर लातच घालतो त्या पटात एक एकाच्या.
नक्
अहो पण ते असं ये- न सांगता येतात ना, तुम्हाला कसं काय कळलं ते येणार आहेत ते?
हा.
अरे तेच मी तुम्हाला सांगणार होतो, असे अधिकारी आहेत ना न सांगता दाट टाकतात,
हा.
हम्म.
पण तिथे ना त्या अधिकारी कार्यालयामध्ये ना माझे एक ओळखीचे मित्र आहे, तर त्यांनी मला फोन केलता की बुवा असं असं तुमच्या गावावर उद्या निरीक्षक येणार आहे.
अच्छा. येणार आहे. बरोबर चालतंय.
हम्म
बरं सरपंच, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, आम्ही आत्ताच तयारी लागतो.
हा
हा.
चालतंय. बघा ना आता त्यांचा जर फोन नसता मला जर त्यांनी सांगितलं नसतं तर किती मोठा अनर्थ झाला असता आपला,
हा.
नाही, आपण लक्ष देऊ,
हा ना,
आहे का
आम्ही
हा हा चुकून उकून
नाही?
लक्ष देतो. हा.
कोणी गेला असता तर मग आपल्या तर वाटच लागली असती.
हम्म.
चालतंय तेवढं मग लागा कामाला.
हा.
हा
हा हा चालेल, करतो
लागतो. चला.
चला.
चालतंय चालतंय चला ये.
येतो.
आला पिंटू शेट, आत्ता एवढ्यात तुम्ही मला छमछमला जाताना कधी आढळले नाही असे.
अरे दुसऱ्या छमछमचा नाद मी थोडा कमी केलाय, कारण काय माहिती त्या नादापायी आहे ना माझं गावातल्या राजकारणावरची पकड सुटत चाललेली, त्यामुळे तो थोडा नाद साईडला ठेवलाय आणि गावातल्या राजकारणावर लक्ष केंद्रित केले.
असं केलं काय?
पिंटू शेठ, अ पिंटू शेठ, एक विषय तुमच्या कानावर आला का?
अरे यार काय काय झालं काय?
आपल्या गावात आहे ना उद्या ती जिल्हाधिकारी ऑफिसामधून एक मॅडम येणार आहे.
अरे ह्यो विषय तर माझ्या कवाच कानावर आलाय. आणि तुला एवढं मी सांगतो, त्या मॅडमला जर कोण उघड्यावर बसलेलं दिसलं तर ती मॅडम त्या माणसावर तर कारवाई करणारच, सोबतच ग्रामपंचायत आणि सरपंच या दोघांवर पण कारवाई करणार आहे.
हा हा
हम्म.
त्यामुळे आपल्या हातात आहे ना नामी संधी अख्खी ग्रामपंचायत आणि अख्ख्या गावात ताबा मिळवण्याची.
ते कसं पिंटू शेट?
मी आहे ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका. लोक बांड्या, तू फक्त उद्या काम करायचं, त्या मॅडम गावात आल्या रे आल्या, त्या मॅडमला दिसल असं त्यांच्या समोर ह्याला बसायचं.
ए, अजिबात नाही, मी मॅडम पुढे असं मी ह्याला बसू नाही बसणार मी. जा
अरे तुला पाच हजार रुपये देतो ना.
पाच हजार मग बसतो,
हा, आणि जरी आणि जरी समजा त्या मॅडमने तुला पकडलं तर लई तर लई किती पाचशे रुपये दंड करत्याल. पाचशे रुपये दंडावरी जाऊन दे, साडेचार हजार रुपये तुझ्या खिशात राहत्याल.
पण मला सोडते ना ते.
अरे लगेच सोडते, ते दंड भरला लगेच सोडत्यात.
मग बसतो मी मॅडम पुढे, मग त्याच्यात काय आलंय
हा
हा, मग त्यांनी काय होईल माहिती का,
लाजायचं.
हा
मॅडम त्या सरपंचावर कारवाई करतील आणि सरपंचावर दबाव वाढेल. मॅडम म्हणेल तुमच्या आत्याखरी तुमच्या ग्रामपंचायतीच्या नियंत्रणाखाली असे प्रकार घडतात, हे चुकीचं आहे. मग सरपंच प्रेशर खाली येऊन राजीनामा देईन, आणि राजीनामा एकदा दिला का पुढचा सरपंच कोण कोण?
हा बरोबर बरोबर. हा कोण कोण?
अरे पिंटू शेठ.
हा पिंटू शेट, पिंटू शेट बरोबर.
हा, आणि दुसऱ्या तुझ्या एक महत्वाची जबाबदारी, बंड्याला काय लागल ती सगळी त्याला मदत करायची, अजिबात हाय काय करायचं नाही.
हा काय? मी
हा, तुला पाच हजार रुपये देतो तुला बी.
पाच हजार?
हा,
मग ठीक आहे, पैसे दिल्यावर काय अडचण येत आपल्याला. भाऊकी जी मदत लागल ती मोकळ्या हाताने करायला तयार आहे मी.
करू की मग
फक्त मी जेवढं सांगितलंय तेवढं करायचं, काम वाजवायचं का मग पुढे निघणार.
करणार पिंटू शेठ.
आणि मग एकदा आपल्या हातात ग्रामपंचायत आली का तू उपसरपंच तू सदस्य.
जमतय पिंटू शेट.
हा, मग आता इथं बोलण्यात टाइम घालू नका, जा पटकून कामाला लागा, चांगल्या कामाला वेळ नाही लावायचा.
हा
बरोबर भाऊके, चला मला एक मदत करा तुम्ही, चला आता
हा ते बरोबर. हा चला चला,
चला लवकर निघा निघा बरं पटकून.
चला.
तुम्ही फक्त शब्द टाका.
आता कशी मजा ना सरपंच, पिंटू शेट म्हणतात मला पण. हा.
हे बघ करण्या, ह्या भावकीला जर आपण अडवलं ना, तसं बी या भावकीला लय घाण सवय उघड्यावर जायची.
हा हा
आपण या भावकीला अडवलं ना, आपलं काम निम्म झालं म्हणून समज. त्या मॅडमला आहे ना कोणीच सापडणार नाही.
आ- अहो, आडू ना golu dada, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
हा, तू फक्त आहे ना ते आता बाहेर येईन त्याच्यावर लक्ष ठेव.
चालते चालते, त्याला बाहेरच निघून नाही द्यायचं आपण.
हा, अडवायचं त्याला लगेच आले आले.
आ, ये म्हणा, तुम्ही वाटच बघून या ये.
हा, ये.
हो golu dada, अहो ती बावकी बघा डबडे घेऊन पळाली.
काय? ए, अडव त्याला. ए भावकी, थांब. ए करण्या, करण्या अडव त्या भावकीला. निरीक्षक मॅडम गावामध्ये आल्यात, त्यांना दिसलं नाही पाहिजे.
हा, पकडी दो पकडी दो.
अडव लवकर, पकड.
या मॅडम. हो सरपंच, अं, ह्याच त्या मॅडम निरीक्षण करण्यासाठी आलेल्या.
आल्यात का?
हा.
Welcome madam, स्वागत आहे तुमचं.
असू द्या, स्वागत असू द्या. लोकेशन वरती चला डायरेक्ट.
चालतंय, जाऊया लगेच.
हा
गाडी तिकडेच लावली मॅडमची, आपण असंच घेऊन जाऊ.
आहे का नाही? हा, पाय पाय जाऊ.
हा.
मॅडम.
हे कुठं चालले ते डबडे घेऊन?
अं, हे आपलं ते झाडाला पाणी घालायला.
हा.
आता आम्ही वृक्षारोपण केलंय ना, तर मग अहो, निसर्गप्रेमी.
अच्छा
लय निसर्गप्रेमी आमच्या गावात, काय सांगावं तुम्हाला.
हा का?
हा, लय झाडावरती प्रेम करणारे लय लोक आहेत.
चला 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 चला
चला, हा जाऊया.
हा चला आपण पण जाऊ.
चला पटकन चला.
भाऊ पळा पळा पळा.
पकडतोय करण्या.
भाऊकी,
उठ उठ उठ, उघड्यावर बसतो. उठ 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 उठ, उघड्यावर बसतो, उठ.
ए,
या मॅडम. हे बघा, तुम्हाला सांगते मॅडम, ही जी जागा दिसते ना सगळी, एकेकाळी ही जागा म्हणजे आमच्या गावातला हॉटस्पॉट एरिया होता बघा.
हम्म. अच्छा
इथं बसण्यासाठी लोकांची अशी हे लंबीच्या लंबी लाईन लागायची.
ओके,
आता बघा कुणी दिसतंय का? सगळं निर्मनुष्य आहे. अहो लोक लय सुधारलेत आमच्या गावातली.
गुड गुड.
हा, सगळं क्लिअर आहे एकदम मॅडम,
आणि हीच जागा नाही, कुठली पण जागा बघा तुम्ही गावातली, स्वच्छच दिसणार तुम्हाला.
हम्म हम्म हम्म.
सगळीकडे स्वच्छता.
हा या.
नाईस,
ग्राम ग्राम निर्मल गाव आहे आमचं बघा.
वा नाईस. पुढे पाहूयात ना आपण.
हा बघू की.
चालतंय, चला.
भाऊकी, आता इथून अजिबात उठायचं नाही.
अजिबात नाही.
हा,
अरे तुम्ही कस काय उठणार नाही तेच बघतो ना.
आ- तू कसं काय उठितो ते बघतो ना आम्ही.
उठा, उठ म्हणला ना तुला. हे बघ भांड्या, मग उठ उठ.
अजिबात उठणार नाही. ड- डब्यासोबत मजाक नाही. डबा टूक आले. नाही उठणार. डबा टूक. ए, अरे पकडे, सोड डबा.
या मॅडम. हे बघा, हा आमच्या गावातला दुसरा हॉटस्पॉट एरिया होता बघा.
ओके नाही, छान, nice,
दिसतंय कुणी आसपास तुम्हाला?
all clear आहे मॅडम, कोणी येतच नाही उघड्यावर.
हा,
आमच्या गावामध्ये आहे ना सगळ्यांच्या घरी सुलभ शौचालय, त्याच्यामुळे तुम्हाला उघड्यावर कोणी दिसणारच नाही.
very good very good.
आणि सगळे त्याचा वापर करतात विशेष म्हणजे.
हो
ओके.
काय सरपंच, कोणी नवीन पाहुणे गावात? हा
पिंटू शेठ, पाहुणे नाही, जिल्हाधिकारी कार्यालयातून ना मॅडम आल्यात निरीक्षण करायला.
मग कायच
आपलं गाव हागणदारी मुक्ती आहे का नाही ते बघण्यासाठी.
होय
हा पिंटू शेठ, तेवढं सांगा मॅडमला, आमच्या गावात आहे ना उघड्यावर कुणीच जात नाही.
मॅडम तसे दोन चार जण असतात बरं का, पण प्रमाण कमी आहे.
पिंटू शेठ,
बर गावलं का नाही कोण मग इथं?
नाही अजून तरी नाही.
नाही होय. अरे इथं नाही, मग ही दोघं गेली कुठं? बर मागच्या साईडला
नाही तिथे पाहिलं, तिथे पण नाही कोणी.
आईला तिथं बी नाही. मग ही दोघं नेमकं करतात काय? अ, एक काम करू मग आपण खालकल्या साईडला जाऊ, तिथं एक दोन जण तर नक्कीच असणार.
हा
ओके ठीक आहे चला.
हा चला या, चला चला.
चला चला.
चला.
ए गोळ्या, भावकीला सोडायला वा, नाही तर मी तुझ्या अंगावर बसत असतो.
करण्या, त्याच्या भावकीला सोड नाही तर डबर माझा जीव घेईन.
ओ golu dada, अहो यांना सोडलं इथंच बसतील.
अरे पण तुला काय करायचं, सोडा आमच्या भावकीला. हे बघ गोळ्या, मी तुझ्या अंगावर बसणार आहे.
अरे करण्या बसू दे, अरे माझा जीव घेईन या बड्या.
हे बघ, घे, घे. ए, तू- तू सर- ए, घे, तू- ए भावकी बसायच्या अंगावर बसा बसा. हा.
मॅडम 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 बघा बघा तिथं तिथे ना कोणतरी नक्की असणार मॅडम. थांबा ऐका, चला माझ्यासोबत तुम्ही.
हो पिंटू शेट कोण नाहीये. हो मॅडम कोण नाहीये, थांबा.
हा,
अहो सरपंच तिथं कोणतरी आहे, तुम्ही माझ्यासोबत चला राव. मॅडम चला, मॅडम चला तुम्ही माझ्यासोबत.
अहो न- अहो अहो नाही मॅडम ऐका.
आहे तिथे कुणीतरी, चला.
अहो चला तिथं
अहो, थांबा.
अहो नाही
कोणतरी आहे, तुम्ही या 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 या.
अहो मॅडम थांबलो असतो.
हे बघा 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 बघा.
अरे सोडा की.
अहो चार चार जण आहेत, चार चार जण
अरे सोडा.
ए ए
एक सोडून. अहो यांना बसायला जागा भेटली नाही म्हणून भांडण करतात. बघा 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 डबडी पण आहे. बघा अयो हे बघा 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 हे सरपंचाचा कारभार बघा मॅडम.
ए उभे राहा चौघ पण. काय चाललंय इथे?
मॅडम,
ओ मॅडम, आम्ही नाही, हे दोघ जण.
मग तुम्ही दोघं काय करत होते इथं?
आम्ही दोघं याला पकडायला आलतो.
हा.
काय रे, काय करताय तुम्ही इथं?
आम्ही बसलो होतो थोडं स्वच्छला.
हा का, तुम्हाला शौचालय नाही येत घरी?
आहेत ना
चला पाचशे पाचशे रुपये दंड काढा, चला.
दंड का पाचशे पाचशे रुपये आईला हे माहिती तुझं पाचशे पाचशे रुपये भरणार तुमच्याकडे नाहीत ना?
हा दंड काढा. हो
नाही देऊन टाका तेवढं नंतर देतो.
एको मॅडम, हे बघा हे भावकीचे आणि माझे ती चिठ्ठी उचल, चिठ्ठी उचल. भावकीचे आणि माझे पाचशे पाचशे रुपये.
ठीक आहे.
चला भावकी, चला आता झालं आपलं काम. येऊ का मॅडम?
थांबा थांबा, चला कुठं, थांबा एक मिनिट थांबा, अजून तुमची कारवाई करायची आहे, मी पोलिसांना बोलवणार आहे.
मॅडम ऐका.
आपण अहो, पोलीस आता दंड तर भरला ना
दंड भरला म्हणजे दंड भरला म्हणजे सगळं झालं का? सूचना देऊनही शौचालय असून सुद्धा तुम्ही जर बाहेर बसताय म्हणल्यावरती तुमच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. इथेच थांबा दोन मिनिटं.
मॅडम पोलिसांना नुसतं फोन नका करू, चांगला आठ आठ दिवस आतमध्ये जात्यांना अशी कारवाई करायला हवा.
शं- शंभर टक्के थांबा तुम्ही इथेच.
जेलमध्ये. अ, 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 पिंटू शेठ, आपलं जेलमध्ये जायचं कुठे ठरलं होतं? फक्त पाचशे रुपये दंड भरायचा आणि निघून जायचं, एवढं ठरलं होतं ना?
अ, आपलं कुठलं काय ठरलं? मी तुम्हाला काय सांगितलं तेव्हा?
काय मग मग
कसली पलटी मारली त्या राव पिंटू शेट हा?
ये ये
आम्हाला म्हणलं फक्त दंड भरायचा पाचशे पाचशे रुपये. हा
ए अरे उगा मॅडम समोर इज्जत घालू नका माझी, काय बी सांगू नका तुम्ही.
एक मिनिट पिंटू शेट थांबा, ती बोलतात ना काहीतरी.
गप्पा पि-
अं, काय ठरलं होतं पिंटू शेट?
अं, पिंटू शेठ म्हणले मी तुम्हाला पाच पाच हजार रुपये देतो, ते मॅडम येतात ना त्यांच्या समोर उघड्याला शौचालयाला बसायचं.
हा हा
हो, त्यांच्या समोरच बसायचं, मग मी पाच पाच हजार रुपये देतो.
दिले का पाच पाच हजार?
नाही ना दिले अजून, ते आमच्या पदरचेच दिले.
आणि मग पाचशे पाचशे कसं काय दिले मॅडमला तुम्ही?
खरंय का पिंटू शेठ?
अयो, आयशू
हो
आयशू? अरे आयशूच आहे आणि हा सगळा आहे ना आमचाच प्लॅन आहे.
प्लॅन म्हणजे कसला प्लॅन?
पिंटू शेट खरं खरं सांगायचं, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तक्रार तुम्हीच दिलती ना?
तुम्हाला कसं माहिती?
मला कसं माहिती ना मांदा, सांग रे पुढचं.
अहो पिंटू शेठ, तुम्ही ज्या दिवशी तक्रार दिली ना त्याच्या दुसऱ्याच दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयातून एक निरीक्षक आपल्या गावात आला होता न सांगता. आपल्या गावाचं त्यांनी निरीक्षण केलं, बघितलं, त्यांना कुणीच आपल्या गावात आढळलं नाही. आणि मग त्यांनी सरपंचांना सांगितलं की तुमच्या गावातले जे पिंटू शेठ आहेत का त्यांनी आमच्याकडं खोटी तक्रार नोंदवली आणि आता खोटी तक्रार नोंदवली म्हणून आम्ही पिंटू शेटवर कारवाई करणार आहे. तर सरपंचांनी मोठेपणा दाखवला तिथं. सरपंच म्हणले बाबा असं काही करू नका, पिंटू शेट ओळखीचा माणूस आहे, आम्ही आमच्या गावातलंही मॅनेज करून घेतो, बघतो आम्ही ते. सरपंचांनी वाचवलं तुम्हाला तिथं. आणि आम्हाला माहित होतं की ते येणारे कुणीतरी आपल्या गावात, असं तुम्हाला कळलं की तुम्ही काही ना काहीतरी घोळ घालणार आणि नाही घडलेली गोष्ट घडवण्यासाठी तुम्ही काहीतरी कारस्थान रचणार आणि आम्ही तुम्हाला रंगेहात पकडणार, म्हणून आम्ही हा सगळा प्लॅन केला होता तुम्हाला पकडण्यासाठी रंगेहात.
हम्म.
अहो पटतं का पिंटू शेठ, आपल्याच गावाची इज्जत तुम्ही अशी चार चौघात मांडणार का? अहो काय शोभतं काय तुम्हाला?
आयला सरपंच थोडी गफलत झाली बर का, पण मी मस्त प्लॅन तयार केलता तुमच्यावर डाव टाकायचा, पण तो माझ्याच उलटलाय. घ्या या टाइमला समजून.
आ!
आता कुठं
गेले बरं मग बंड्या दुसऱ्या दिले का पिंटू शेटनी पाच पाच हजार रुपये?
नाही ना दिले.
अरे मग घ्या ना.
अरे डबडे घे चला. पिंटू शेठ.
मांदा, आयुष्य golya karnya, आपला पण प्लॅन
सक्सेस.
सक्सेसफुल.
सक्सेसफुल.
चला
सरपंच, बरं झालं तुम्ही लवकर आला, नाही तर आमचा त्यांनी मलिदाच केला असता खाली.
अरे नाही नाही, आम्ही तुमच्या मागावरच होतो.
आम्ही
आम्हाला माहिती होतं कुठं ना कुठे हे सापडणारच आहे आम्हाला.
मग आम्ही वेळेवरच आलो.
हा.